राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Shantinagar भागात रहिवासी आणि लठ्ठी शिक्षण संस्थेचे मराठीचे प्राध्यापक डॉक्टर गोपाळ महामुनी यांनी आजवर केलेले साहित्य समाजकार्य, याचबरोबर त्यांनी गेल्या दोन दशकांपासून विविध विषयांवर करत असलेल्या समाज प्रबोधनावर व्याख्यानांची दखल घेत अनुवाद साहित्य क्षेत्रात केलेल्या साहित्य सेवेची दखल घेत विश्वकर्मा पांचाळ समाज सांगली यांच्या वतीनं त्यांना समाज गौरव पुरस्कार देऊन त्यांच्या आजवरच्या कार्याचा गौरव करण्यात आला. पुरस्कार वितरण मंगळवार दिनांक चौदा मे रोजी सांगली इथल्या श्री कालिका मंदिर सभागृहात विश्वकर्मा समाज संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष गणेश सुतार, उपाध्यक्ष शशिकांत सुतार यांच्या हस्ते सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी दत्तात्रय सुतार, वसंत सुतार यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक गोपाळ महामुनी यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल बेडकिहाळ आणि परिसरातून अभिनंदन केलं जात आहे. एस बी न्यूजसाठी प्रतिनिधी बेडकिहाळ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.